सोनेरी सावल्यामध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत भरली सिमला मिरची म्हणजे स्टफ capsicum. यासाठी आपण या एक साधारणपणे पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून नंतर त्याची देठं काढून टाकून आतल्या बिया काढून या मिरच्या आपण अशा स्टफिंगसाठी वापरणार आहोत. तर असं सगळ्या मिरच्यांचे देठ काढून घेऊन आतल्या बिया काढून त्या पोकळ करायच्या आणि त्यानंतर मग गॅसवर कढई ठेवायची आणि हे असं साधारणपणे एक पाऊण वाटी ते वाटीभर असं डाळीचं पीठ अगदी एक अर्धा चमचा तेलामध्ये खूप चांगलं खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं. ते भाजून झालं की ते पीठ कशात तरी काढून ठेवायचं आणि कढईमध्ये एक अर्धी वाटी जवळजवळ सुकं किसलेलं खोबरं भाजायला घ्यायचं. ते सुद्धा खोबरं असं छान अगदी खरपूस भाजून घ्यायचं. तेही बाजूला काढून ठेवायचं एखाद्या वाटीमध्ये. मग मिक्सरच्या भांड्यात एक मोठा चमचा भरून तीळ घ्यायचे. हे माझे तीळ भाजलेले आहेत बरं का. याच्यातच आपण आधी भाजून ठेवलेला सुक्या खोबऱ्याचा किसही घालून घ्यायचा. यानंतर याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घालायचं आणि हा चमचा मोठा भरून धणे घालायचे आणि त्याच्यानंतर हे मिक्सरमध्ये अगदी छान चांगलं बारीक वाटून घ्यायचं. मग हे एका कुंड्यात काढून घ्यायचं मसाला बनवण्यासाठी. मग याच्यामध्ये एक छोटा चमचाभर आमचूर घालायचा. नंतर भरपूर अशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर, थोडीशी हळद, एक चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि चिमूटभर हिंग आणि अंदाजे चवीपुरतं मीठही घालायचे. मग एक मोठा चमचा भरून दाण्याचं कूट ह्याच्यामध्ये घालायचं. थोडासा म्हणजे एक अर्धा पाऊण चमचा भरून गूळ घालायचा, तो चांगला हाताने मिक्स करून या सगळ्या मिश्रणात घालायचा आणि त्याच्यानंतर आपण भाजून ठेवलेलं बेसन जे आहे ते घालून हे सगळं हाताने छान मिक्स करून घ्यायचं. आणि ॲक्च्युली हा जो आपण मसाला बनवतोय ना स्टफिंगचा, हा थोडासा जास्ती करायचा बरं का. म्हणजे या सगळ्या मिरच्या अशा भरून घ्यायच्या आणि मग या मिरच्यांना एक वाफ आली ना, अगदी त्या शिजत आल्या की मग तो एक्स्ट्रा मसाला जो आहे तोही ह्या भाजीमध्ये मिक्स करायचा.
मग सगळ्या मिरच्या अशा भरून झाल्या की मग फ्राय पॅन ठेवायचं गॅसवर आणि थोडंसं तेल घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे मोहरी आणि मी फक्त हिंग घातला आहे, हळद काही घातली नाही. आणि या मिरच्या अशा चांगल्या सगळ्या लावून घ्यायच्या ह्या फ्राय पॅनमध्ये. आणि मग त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे. ते झाकण त्याला म्हणतात पाण्याचं झाकण. पाण्याचं झाकण म्हणजे ह्याच्यावर एक ताटली ठेवायची आणि त्या ताटलीमध्ये एक वाटीभर साधारणपणे पाणी घालायचं आणि मग ह्या पाण्याला जी वाफ येईल त्या वाफेवर या खालच्या फ्रायपॅनमधल्या मिरच्या ह्या छान शिजतात. जरा चेक करायचं आणि खालची बाजू वर करायची मिरच्यांची आणि त्याच्यावर हे पाण्याचं झाकण परत एकदा ठेवायचं. आणि मग एक तीन चार मिनिटांनी ह्या मिरच्या थोडा रंग बदलेल आणि मग आपण जो एक्स्ट्रा मसाला करून ठेवला होता स्टफिंगसाठीचा तो या फ्रायपॅनमध्ये घालून थोडासा परतून घ्यायचा आणि मग त्याच्यावर अगदी थोडा एक पाण्याचा असा शिपका मारायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. आणि मग मात्र एक तीन चार मिनिटांनी भाजी झालेली असेल. मग ती भाजी तुम्हाला हव्या त्या छानशा बाउलमध्ये काढा आणि त्याच्यावर छान हिरवीगार कोथिंबीर पेरा आणि करा सर्व. तर तयार आहेत भरल्या सिमला मिरच्या किंवा स्टफ capsicum. कशी वाटली ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कळवा. भेटूया पुढच्या भागात. Thank you.